छान आहे हा.
आता उन्हाळ्यात घरी घालायला चांगलं आहे ना.
नाही खरंच. अं, आणि अं, तुम्ही आम्हाला म्हणजे कपडे पण चांगले दाखवले हा. नाही.
Open your eyes. हा हा हा. मला एवढं ट्रॅफिकमध्ये चार चार जण जमणार नाही म्हटलं, कारण सिया, मी, मम्मी, सिया आणि विहान हे सगळ्यांना घेऊन मला जमणार नाही म्हटलं, कारण एवढं मी चार चौघं चौघं <laughs> नेले नाही आहे कधी. मग hello everyone, welcome back to another new vlog. आणि सकाळची सुरुवात झाली आहे. सकाळी आता सकाळची अर्धी कामं झाली आहेत, अर्धी बाकी आहेत. आणि आज सियाने सुट्टी घेतली, तिचा परत डोळ्याला रांजणवाडी उठली, त्यामुळे परत तिने सुट्टी घेतली. डॉक्टर बोलतात उष्णतेमुळे उठते, तर आज परत तिला आराम करायला दिला आहे. काल मम्मी गेली होती मार्केटला आणि येताना सियासाठी साडी घेऊन आली होती, म्हणजे तिला रेडीमेड साडी आवडते म्हणून. आणि आणि झालं असं की ती साडी थोडीशी हाईटला कमी पडली, मग त्यामुळे आम्ही आज रिटर्न करायला जाणार आहे, मी आणि मम्मी. काल अजय आणि मम्मी गेले होते, मग आज अतुल, अजय आणि अनन्या तिघं पण शूटला गेलेत आत्ता. आणि आता म्हटलं विहान, सिया आमच्या सगळ्यांचं जेवण तर झालं आहे, आता फक्त विहानला झोपवणार आणि मम्मी मी आणि मम्मी जाणार. तर आता आल्यानंतर तुम्हाला भेटते. आता उन्हाळ्यात घरी घालायला चांगलं आहे ना,
छान आहे हा. नाही खरंच. अं, आणि अं, तुम्ही आम्हाला म्हणजे कपडे पण चांगले दाखवले हा. नाही नाही, तुम्ही आल्या आल्या पण रिस्पॉन्स चांगला दिला आणि दाखवलं पण चांगलं.
होय.
आता हे बघा बघा गाईज, छान छान कपडे आहेत आणि हे आहे महादेवनगरमध्ये.
फ्रेश व्हाईट कलर.
हम्म, एकदम छान आहेत.
हे प्युअर कॉटन आहे आणि सियाकडे रेड कलर पण नाही आहे.
कॉटन आहे हे, प्युअर कॉटन आहे हे बघा. हा, छान आहे का नाही? हे बघ, हे किती मस्त, एकदम चांगलं दाखवले तुम्ही.
डेली वेअरला पण पाहिजे सगळे आहे.
हां, माधवनगर रोडला दुकान आहे, छान आहे. आणि ह्यांनी दाखवलं पण चांगलं आणि आम्हाला बोलत्यात पण चांगलं. म्हणजे गिरायकाला बोलणं पण महत्त्वाचं आहे.
अजून जास्त
चांगलं बोललं, स्माईल देऊन बोललं तर मला घेऊ वाटतंय आणि जरा आणि दुसऱ्यांदा पण येऊ वाटतं त्या दुकानात.
काय तुम्हाला थ्री फोर्थ मध्ये पाहिजे तर थ्री फोर्थ वेगवेगळं टी शर्ट वगैरे तर तुमच्या साईज पण भेटते.
<laughs> काय काय ग?
ह्याचीच खरेदी चालू आहे.
नाही, आता सियाचीच घ्यायला आलोय, आता बघूया नंतर. आणि हायच असतंय ना?
आपल्या साईजचं पाहिजे तरी असते.
अं, काय काय असतंय?
काय सगळं आहे, फक्त साडी नाही आहे, गाऊन आहे.
गाऊन, गाऊन, परकर,
अल्फाईन मध्ये गाऊन परकर आहे.
गाऊन आहेत का?
अं, छोट्या बाळांची म्हणजे कपडे असतात.
हा, सगळं आहे, सगळं आहे.
हां, तेच की. इथं सगळं मिळेल बघा, ऑल कपडे म्हणजे लहान मुलांचे पण आहेत, सिया विहानच्या मावा साईजचे आहेत. आणि परकर, गाऊन.
हे बसेल ना? होय होय, बेडते बसते, आरामात बसते.
हे बसतंय का नो? हे आरामशीर बसतंय सियाला.
तुमचं सियाला बघितलं मी युट्यूब मध्ये,
हां. <laughs>
हम्म, तेच म्हटलं
त्यामुळं माहित झालं.
हे बघ, यांनी आता बघत बसल्या होत्या व्हिडिओ आमचे, तोपर्यंत आम्ही झालो आणि म्हणलं चला आता.
आज डबल झाला नाही.
बघताय ना आम्ही, त्यामुळं म्हटलं.
<laughs>
आणि इथं सफरचंदापाशी पण एकदा व्हिडिओ झालेला आपला, त्यामुळं माहित झालं आम्हाला.
हा. <laughs>
आणि
विहानच्या साईजचं आहे का दाखवा.
बाहेर
ह्याच्या साईजचं
कॉटनमध्ये जरा चांगलं असलं तर.
मुलांचं बाहेर आहे.
हां, मुलांचं बाहेर आहे काय?
हा.
हम्म.
हा एक पाहिजे तर बघा.
नाही, पिवळा घ्या, गेल्या वर्षी नेलेला आहे ना, तर पिवळा आहे अजून त्या
एकदम कॉटन मध्ये.
येल्लो तिच्याकडे खूप कलर झालाय.
कलर. हा <laughs> येल्लो आहे तिच्याकडं, त्यामुळे म्हटलं आज जरा वेगळा नेऊया. आणि कॉटन आहे ना, त्यामुळे चांगलं वाटलं. गरमीच्या दिवसात आता पाहिजे असंच. तर चला, छान वाटलं. आणि अजून पुढं खरेदी करतो काय आहे.
परत या आणि हो हो.
हा, नक्की येणार. आणि विहानसाठी बघूया तिथं मिळतात का.
कॉटन कॉलर मध्ये.
<laughs> तिथंच
कुठे राहताय?
कुपवाडमध्ये.
कुपवाडला राहताय?
हां,
अशा क्रशमध्ये विदाऊट कॉलर आहे.
आहे की.
झुम झुम झुम. थांब, त्याला घेते की आता एक सेल.
आला आला. आता झाली संध्याकाळ आणि आम्ही आता एक तासापूर्वी आलो आणि आल्यानंतर येताना आम्ही रस पिऊन आलो आणि आता आल्यानंतर थोडासा नाश्ता पण केला आणि मग म्हटलं सगळं आधी घर स्वच्छ करूया. अजून सियाला काही ड्रेस दाखवला नाही आहे, आता मी दाखवणार आहे. मग म्हटलं आता आधी घरं स्वच्छ करूया, कारण सगळ्या सकाळपासूनचा कचरा तेन पडला होता.
आणि अं, विहान तुम्ही जायच्या आधीच उठला, म्हणजे तुम्ही गेला म्हणजे अं, आईने दरवाजा बंद केला तोपर्यंत विहान उठला आणि विहानला तुम्ही घेऊन गेला.
तर असं झालं की आता आम्ही म्हटलं होतं की विहानला ठेवून जाईल, झोपवून गेले की तो उठेपर्यंत आम्ही येतो रिटर्न. अर्ध्या तास फक्त एकाच ठिकाणी जायचं होतं, चेंज करायचं होतं आणि यायचं होतं. मग आम्ही बाहेर निघायला तो बाहेर आला, दरवाजात उघडून बाहेर आला, म्हणजे झोपलेला उठून बाहेर आला आणि मग रडायला लागला. मग आता रडताना तर त्याला ठेवू शकत नाही.
आणि काही त्याला असं हाताला येत नसेल तर पाय असं करते आणि उघडून येते कडीला.
तसा पप्पा होतेच घरी, म्हटलं पप्पा आहेत तर झोपून जाऊया. तर काय उठला, झोपला नाही, लगेच उठला. आणि मग आता उठल्यानंतर म्हटलं आता
मम्मा शिवाय त्याला आवडत नाही म- आणि ते वाटलं असं केस धरले कुठं पण मग कुठून आलं असं रडत बाहेर.
मग आम्ही निघायला आणि तो उठून बाहेर आला. मग म्हटलं आता रडत होता, मग रडताना तर ठेवू शकत नाही, कारण पप्पांना कसं तो गप्प राहणार नाही, पप्पांजवळ रडतच राहणार. मग मी, मम्मी आणि विहान आम्ही तिघं पण गेलो. सियाला म्हटलं सगळ्यांना हेऊन नको घेऊन जायला. मग सिया आणि पप्पा घरी होते, मी, मम्मी आणि विहान जाऊन आलो.
आणि मग गेल्यावर मला रे लागलं विहानला नाही तर मला काय, मला हे पण आता राहतात मम्माला चौघ घेऊन आठवत नाही, पण विहानचं विहान लगेच का उठला?
तर सियाला का ठेवून गेलो, कारण मला एवढं ट्रॅफिकमध्ये चार चार जण जमणार नाही म्हटलं, कारण सिया, मी, मम्मी, सिया आणि विहान हे सगळ्यांना घेऊन मला जमणार नाही म्हटलं, कारण एवढं मी चार चौघं चौघं <laughs> नेले नाही आहे कधी.
<laughs> ट्रॅफिक.
मग विहानला तेवढं एकट्याला घेऊन गेले. म्हटलं सिया आजच्या दिवस बस घरी. आणि आता आम्ही आलो आहे, आता झाडलोट झाली, नाश्ता झाला, सगळं झालं, आता चहा तेवढा करायचा आहे. वाजलेत सव्वा पाच आणि आता मी चहा ठेवते मम्मीला, मला आणि पप्पांना, आणि चहा पिणार आणि मग निवांत सियाला कपडे दाखवणार. चला चला तर आता फायनली सगळं काम झालं, चहा झाला, आता निवांत आम्ही बसलो. आणि आता आम्ही काय करणार आहे, सियाला सियाचा ड्रेस दाखवणार आहे, जो साडीच्या साडीला एक्सचेंज केला आणि ड्रेस घेऊन आलो आम्ही तिला. तर सिया आईज क्लोज कर.
इथंच बसले भाऊ बारकं.
मग
मुला तुझं दाखवताना तू आईज क्लोज करायचं.
पहिले विहानचं दाखव.
असू दे आता ग तुला.
चला हा, शांत बसायचं मला. ढांटणा
क्लोज ओपन कर म्हणल्यावर करायचं.
आता करायचं नाही लगेच.
तर तुम्ही सगळ्यांनी ब्लॉगमध्ये बघितले. आता सियाला ओपन your eyes. हा हा हा, छान आहे काय?
आहा.
कसं आहे? मस्त आहे, मस्त आहे की फ्लावर्स आहेत. रेड कलर नव्हता ना तुझ्याकडे?
अजून एक आणले.
आणि प्युअर कॉटन आहे.
दे माझं दे.
पूर्ण. हा थांब, हे बघा सियाचा आणखीन एकदा तुम्हाला दाखवते. स्लीव्ज पण दिलेत त्यांनी, पण आपण काही लावायचे नाही कारण कॉटन आहे, प्लस आता उन्हाळ्यात ते घालणार आहे.
मागे सारखं बस.
हे बघा असा ड्रेस आहे. हे बघा असा ड्रेस आहे सियाचा. आणि सियाकडे रेड कलर नव्हता, तिथे मला जास्त बोलता नाही आलं दुकानात, म्हणून आता बोलूया निवांत. तर सियाकडे रेड कलर नव्हता, त्यामुळे रेड कलरचा फ्रॉक आणला. प्लस प्युअर कॉटन आहे, म्हणजे आता ते उन्हाळ्यात रेग्युलर यूजसाठी पण चांगला आहे. आणि असं इथे असं डिझाईनचा बेल्ट आहे आणि मागे पण बेल्ट आहे असा टाईट करण्यासाठी, आणि चेन आहे आणि एकदम प्युअर कॉटन आहे, त्यामुळे मस्त दिसणार आहे सियाला. आईज क्लोज, ओपन कर म्हटल्यावर करायचं. ढॅन ढॅन, ओपन your eyes.
Wow, विहानकडे असलं कलर हाय.
हे टी शर्ट आणि हे जीन्सचे हाफ पॅन्ट आणले, कारण विहानकडे फुल जीन्स भरपूर आहेत, म्हणून ह्या वेळेला हाफ जीन्स आणले. हा काढ नको, थांब.
हो हो हो.
आता आपण सणाला घालायचं बेटा, ह्याला घालायचं, गुढीपाडव्याला घालायचं.
पाडव्याला घालाय, पाडव्याला.
नाही, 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 हे दाखव.